Hello guys, welcoming to Naveen blog. आज घरी बसल्या बसल्या खूप मीन्स खूप जास्त बोर होत आहे, जस्ट because of हे पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. चला, मी दाखवते बाहेर कसा पाऊस चालू आहे आणि आम्हाला हा बाहेर काही जाऊ देत नाही आहे. चालू आहे आमची TV आणि बाहेर चालू आहे पाऊस. आणि इथं आमची चिवताई बसलेली आहे त्याच्या घरात शांत. ती पण परेशान झाली पावसामुळे, कुठं तिला जाता येत नाही आहे. आणि आमची मनी प्लांट खूपच सुंदर दिसतीये, सगळी ग्रीन ग्रीन झाली आहे. सी सी सी. अँड हे आमच्या चिवताईचं घर, जे की खूप मस्त बनवलं आहे तिने आणि ती बसली पण आहे तिथे. ओ, पाण्यात भिजले मी. हे बघा, पाऊस चालू आहे यार. हे पेरूचं झाड आहे आमच्या इथलं. गल्लीत कोणीच बाहेर नाही आहे, सगळे ज्यांच्या त्यांच्या घरात बसलेत. आपण पण थोडंसं पाण्यात बाहेर फिरून येऊयात छत्री घेऊन. छत्री रेडी झाली आहे आणि मी पण रेडी आहे. सो चलो ना, पाण्यात फिरायला जाऊया. हो. हे इथं आमचे जास्वंदचे फुलं पडलेले आहेत हवा आणि पाण्यामुळे खाली आणि ऑलरेडी वरती पण खूप सारे लागलेले आहेत. पाऊस पण मस्त चालू आहे. ही आमची गल्ली आहे जिथे मी आज फिरतीये फर्स्ट टाइम बाहेर छत्री घेऊन पावसात. अँड हे आमचं घर. आमची मनी प्लांट बघा किती सुंदर दिसतीये. पावसात तर खूपच जास्त भारी दिसतीये.
इधर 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 नीचे.
वेर is हाय, क्या चल रहा है? मेरा व्लॉग चालू है.
हॅलो.
हॅलो.
Hello guys.
तुमचं काय चाललं? चहा चालू आहे वाटतं इकडे.
येस, या ना.
मी ब्लॉग बनवते ना. इकडे बसलेत मामा मामी सगळे चहा पीत. आणि इकडे कोण आहे? हाय संकेत. आणि आता मला जॉईन झाली आहे प्राची. <laughs> येऊन जात यार. चलो घुमी.
भिजू वाटतंय ना?
मनी प्लांट आहे बघा, किती मोठे मोठे पान आहे तिथे. छान आहे ना? आणि वरती आंब्याचं झाड. पाऊस खूप जोरात सुरू झाला ना, पण मस्त वाटतंय बघ.
लगेच भिजले मी.
आणि आमच्याकडे स्ट्रॉबेरीच्या झाडाची काही कमीच नाहीये. बघू शकता तुम्ही, सगळीकडे फक्त स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी आहे. आमच्या घरासमोर सुद्धा पण आहे.
आणि तिकडे पण आहे.
इकडं मामाचं घर. ही आमची गल्ली आहे, फुल पाण्याने भरलेली आहे आज. आणि हे इथं छोटंसं स्विमिंग पूल पण आहे. तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता स्विमिंग करायला.
स्विमिंग चार्जेस आहे 50 रुपीज.
येस. छोटा बच्चा पानी में खेलते हुए. काय काय चालू आहे? हा, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले ऍक्च्युली. क्या चालू है तेरा? हो, डान्स. गाणे लावू का? कोणतं लावू?
शेकी शेकी.
पावसाचा दिवस आहे, दुसरं सांग ना. छमछम लावते. Yes, nice. हो, खालची गल्ली बघितली, आता जाऊयात आमच्या टेरिसवर. सो आता मी आले आमच्या टेरिसवर आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या टेरिसवर कोणते कोणते फुलं आहेत. सो आता मेरे पीछे पीछे. हे आहे स्ट्रॉबेरीचं झाड, जे की तुम्ही खाली बघितलं आता. हे कशाचं आहे माहिती आहे का प्राची तुला?
Nothing, I don't
पण ही तुळस आहे, हिचा वास खूप छान येत असतो. आमच्याकडे कडीपत्त्याच्या झाडाची काही कमीच नाही. खाली पण आहे, टेरेसवर पण आहे, खूप सारे आहे. हे आहे सदाफुलीचं. हे आहे पिंक रोज, आज जे की आज पाण्यात फुल भिजलेले आहे, मस्त झालेले आहे. पण ही आहे तुळस.
वाव.
त्यांना सगळ्यांना नीट लावावं लागणार आहे यार एकदा, खूप खराब झाले. ही आहे गणेश वेल.
What?
सुंदर फुल येतं बघा.
गणेश वेल.
येस. चला, आणि इकडं आहे
airport.
Where where?
What?
छोटा पेरू.
छोटा पेरू.
हम्म.
वाह वाह, and there is also there.
हा ना, लाईक ते नाशिकला गेलतो ना मी पेरूची वाडी, तसंच झाले. तर सगळ्यांच्या घरासमोर आहे पेरूचे झाड.
Yes, Peru and
Peru and आंबा सगळ्यांच्या घरासमोर आहे इथे.
आणि सीताफळ पण.
मस्त आहे.
नाही ना.
और इस लड़की का चल रहा है डांस अभी पानी में. अगर इसको इसकी मम्मी ने देख लिया ना तो
हो गया काम खत्म.
<laughs> दिखा दो फिर वीडियो.
नहीं, रहने दो.
वैसे भी देखने वाली है वो.
आज नहाया भी नहीं है मेरे फोकट में.
अभी तक नहाया नहीं है.
मेरी फोकट में नहाना हो जाएगा गाइस.
<laughs> हे पावसात आंघोळ करते काय मग तू आता?
यस.
कर कर.
पानी भी फोकट मिल जाएगा.
आपको ये पानी की बचत कर रही है.
यस.
इतना ट्रेन पण दिसते बघा. तुम्हाला दिसतीये का ट्रेन? बघा, चालली आहे.
छाता फेंक के डांस करो. मस्त. तो मिल गया है पार्टनर उसके साथ खेलने के लिए. Who's there?
Akshay Kumar.
Yes. Ram Ram.
जय श्रीराम.
किधर चले? कहाँ?
मागे जंगल तरी मोकळं झालंय. जंगल बघितलं का तू?
यस. चालू है.
नथिंग.
नथिंग. बारिश चालू है.
We are playing in rain.
छाते के साथ कौन खेलता है? हम्म, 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 हम्म. एक कमी पडली होती का छत्री? हा.
येस.
<laughs> अजून एखादी पाहिजे का?
छत्री घ्या छत्री.
असं गल्लीत फिरा.
छत्री.
गल्लीत फिरा तुम्ही दोघं असं छत्री घेऊन, मग ते काही कोणीतरी घेईल तुमच्याकडून. असं कोण ऐकणार आहे गच्चीवर?
छत्री घ्या छत्री, 200ला एक छत्री.
<laughs> सो हे होतं आजचं आमचं छोटंसं ब्लॉग, जे की आम्ही पावसामुळं बनवलं आज. अँड आम्हाला पाऊस हे काही जाऊ देत नाही. 3 दिवसापासून आम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे शॉपिंगसाठी, बट पावसामुळे आम्ही घरात थांबलो आहे. सो बघूयात आता पाऊस कधी बंद होतो आणि आम्ही आता कधी जातो शॉपिंगला. चलो, bye bye.
Like, share, subscribe.